एक नंबरला एकदम धन्यवाद दादा. कसे आहे तुम्ही? Good morning. वेळच नाही दादा सध्या लाईव्हलाच. बरेच दिवस झाले लाईव्ह घेत नाही. लय तारमळ चालू आहे बाकरांची याची. निर्मला अक्का, नमस्कार नमस्कार दादा. हॅलो हॅलो, रामकृष्ण हरी. या चहा प्यायला. चहाच ठेवायचा आहे. शुभ सकाळ, शुभ सकाळ दादा. वेळच नाही, 10-15 दिवस झाले लाईव्हच घेत नाही मी. लय कामं चालल्यात, म्हणजे कामं म्हणजे मेंढरांचेच काम आहे, पण वेळच भेटत नाही. माझा मोबाईल पण खराब झाला आहे ना, मग नाही जमत. तब्येत वगैरे बरी आहे ना? बोला.
नमस्कार ताई साहेब, खरंच खूप कष्ट आहे, दिवसभर फिरावे लागते. हो हो ना. हो, मी मस्त आहे का. आप्पा दादा, रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. <clears throat> दादा, कसे आहे तुम्ही? लई बकरांचा लई वैताग असतो, वेळच भेटत नाही सध्या. चॅनलवर काही व्हिडिओ टाकायला वेळ नाही, लाईव्ह घ्यायला वेळ नाही. एक नंबर लाईक कोण करणार? <laughs> तुम्ही करणार तुम्ही. कसे दादा, ताई कसे आहेत? वेळच नाही. 10-15 दिवस झाले का दादा मोबाईलकडे बघतच नाही डायरेक्ट. काशी कांदे चारायला आहे आपल्याला शेतात माळी भाऊ आपल्याला. बघा कांदे, उभेच कांदे होते चारायला. बघा किती हाली शेतकऱ्यांचे. बघा बघा, उभेच कांदे चारायला डायरेक्ट. जय शिवराय, जय शंभूराजे. चहा ठेवायचा आहे आता. काय करता पण वेळच भेटत नाही, मग नाही मी जास्त मोबाईलकडे लक्ष देत. आम्ही दोघे पण छान आहे. तुम्ही कशा आहात? मी पण बरी आहे दादा. तारमुळे चालूच आहे कामाची. मी बरे आहे सगळे. या ना भेटायला दादा. आज चुलीवर चहा ठेवला आहे बघा. आता चुलच पेटविते थंडीमुळं. छान वातावरण आहे सकाळी सकाळी. हा, आपली एक शिळी पण येईल बघा इथे. उठले, दैवार पडा ते आंघोळ झाली, आता चहा ठेवायचा आहे. आज चुलीवर ठेवते चहा, गॅसवर आंघोळ करतोय. भेटू नंतर. रामकृष्ण हरी. हो दादा, चालते चालते, करा आंघोळ करा. माझी पण आत्ताच आंघोळ झाली, चहा ठेवलाय. धन्यवाद दादा, धन्यवाद. बोला सर्वांनी लाईक. चहा प्यायला या दादा, चहा ठेवी. तुमचं झालं असं हॉटेलवर चहा ना?
शेतात आहे मी, सोयाबीन टाकली वाळायला, दुकान चालू नाही. हा का? शेतात आहे. मला वाटलं सकाळी सकाळी जाऊन तुम्ही चहा बनवला असं. सोयाबीन झाली की व्यवस्थित दादा, का लय हाल केले पावसाने? लोकांचे तर लय हाल झाले बाई. कोण कसं काढत आहे. व्यवस्थित झाली ना सोयाबीन? आपली पण एक वावर बाजरीचं आहे ना, पूर्ण काळं झालं. एक झाले चांगलं, एक झाले काळं. काळी बाजरी झाली डायरेक्ट पावसामुळं. काय करणार आहे, सारखा पाऊस चालू दादा. वहिनी बरे आहेत ना? आता लय कडक ऊन पडत आहे. मला पण आज कपडे धुवायचे दिवाळीचे आपले वाड्यावरले. म्हटलं स्वयंपाक करून घ्यावा, थोडे बकरे चारून बाहेर काढून द्यावा तुमच्या दादांना आणि मग कपडे धुवून काढावा. आज गोदाड्या बिदाड्या थोड्याशा आहे त्या. वेळच भेटत नाही, रोज काही ना काही काम. म्हटलं आज घ्यावा कपडे. काढली पण उतार नाही. हा ना, आमच्याकडे तसंच. दोडक्याची भाजी करायची, चहा ठेवला. चहा बी आंघोळ वगैरे करून आले का रानात? बोला सर्वांनी. शेतातलं काम असल्यावर दुकान बंद ठेविता का मग?